झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. प्रेक्षकांनो, इथे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे लीलाचं काय चाललेलं असतं. लीलाच्या ह्या हट्टापायी जो काही आपला हा आहे म्हणजेच की एजे आहे, एजे तिला प्रपोज करण्यासाठी अगदीच बिनधास्त पद्धतीने तयार झालेला असतो. त्याला कुठल्याही गोष्टीचं आता इथे टेन्शन नसतं, कारण त्याचं एकच म्हणणं असतं, काही जरी झालं तरी लीला जी आहे लीलाला इथे प्रपोज करायचं आणि लीलाला प्रपोज करण्यासाठी तो वाटेल त्या गोष्टी इथे करण्यासाठी तयारसुद्धा झालेला असतो. आणि त्याचबरोबर इथे तयार झाल्याच्यानंतर मात्र जी काही लीला आहे, लीला मात्र खूपच जास्त खुश झालेली असते, कारण आता इथे लीला एजेने असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी म्हणजे जो काही एजे आहे तो मात्र इथे आता लीलाला घेऊन एका ठिकाणी जाणार असतो. एका ठिकाणी म्हणजेच की तिचं ज्या पद्धतीने ड्रीम आहे किंवा ज्या पद्धतीने तिला इथे एजेकडून प्रपोज हवा आहे त्या पद्धतीने इथे तो तिला प्रपोज करण्यासाठी तयारीसुद्धा करणार असतो. अगदीच नुकतंच आता प्रेक्षकांनो इथे जी काही लीला आहे, लीलाने एजेसाठी ज्या पद्धतीने इथे एक गिफ्ट पाठवलं होतं, गिफ्ट पाठवल्याच्या नंतर एजे खूप जास्त खुश झालेला असतो. एजे खुश झाल्याच्यानंतर तो घरी येतो. आता घरी आल्याच्या नंतर मात्र इथे जी काही लीला आहे, लीला मात्र इथे खूप काही गोष्टी इथे त्याच्यासाठी करत असते आणि जे काही कस्टर्ड आहे ते इथे तिनं त्याच्याकरिता बनवलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, इथे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं म्हणायला सुद्धा काही वावं नाही आहे, कारण इथे लीलाचे खूप जास्त दुश्मन आहेत, खूप असे काही लोक आहेत की ते इथे लीलाला त्रास देत असतात. आणि असंच इथे असं झालेलं आहे, ती म्हणजेच की जी काही आपली ही आहे सरस्वती आहे, सरस्वती दुर्गा आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्वजणी आहेत, त्यांनी दुर्गाने मात्र एक गोष्ट केलेली असते, त्या कस्टर्डमध्ये खूप सारं तिखट मिक्स केलेलं असतं. आता तिखट मिक्स केल्याच्यानंतर तो पदार्थ त्यांनी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेला असतो, जेणेकरून इथे लीलाला समजू नये. आणि लीला आनंदाच्या भरामध्ये ते कस्टर्ड इथे जो काही एज आहे त्याच्यासमोर घेऊन येते. त्याच्यासमोर तो कस्टर्ड इथे घेऊन आल्याच्या नंतर इथे ती त्याला देत असते. त्याला दिल्याच्या नंतर जो काही एज आहे, एजला पहिल्या घासातच समजत असतं की हे कस्टर्ड खूप जास्त बिघडलेलं आहे किंवा ह्या कस्टर्डला खूप जास्त तिखटपणा आहे, कोणी सहज एवढे इझिली खाऊसुद्धा शकत नाही. पण आता लीलाचा मान ठेवायचा म्हणून तो काहीच बोलत नाही आणि तो तेच पद्धतीने जे काही तिखट कस्टर्ड आहे ते इथे खाण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा लीला त्याला विचारते की एजे कसं झालंय कस्टर्ड, तेव्हा इथे तो सांगत असतो खूप सुंदर झाले, अप्रतिम झालेला आहे. तेव्हा तो अगदीच चेहऱ्यावरती कसलेच एक्सप्रेशन दाखवत नाही आणि खाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा जी लीला आहे ती इथे बोलत असते, एवढं छान झाले, मला पण टेस्ट करू दे ना प्लीज एजे. तेव्हा इथे तो बोलत असतो, नाही नाही हं, मी हे कोणालाच नाही देणार आहे, हे तू माझ्यासाठी बनवलंयस ना. <coughs> सॉरी, आणि हे तू माझ्यासाठी बनवलेलं असल्या कारणाने मी हे कोणालाच देणार नाही, त्यामुळे हे सर्व काही जे कस्टर्ड आहे ते इथे मीच खाणार आहे असं म्हणूनच जो काही एजे आहे तो इथे ते कस्टर्ड खायला तयार होतो आणि कस्टर्ड स्वतःच खात असतो. पण समोर बसल्या आजींच्या नजरेतून हे कसं काय सुटेल बरे, कारण लहानाचं मोठे तर आजींनीच एजेला केलेलं असतं. त्या बोलत असतात मनातले मनातच, एजे मला माहीत आहे कस्टर्डमध्ये नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण कस्टर्ड हे माझ्या देखरेखीखाली बनलेलं होतं, पण त्यामध्ये काय झाले हे मला माहिती नाही, पण लीलाने तुझ्यासाठी एवढं आवडीनं, एवढं मेहनतीनं, एवढं प्रेमाने बनवले, त्यामुळे तिचं मन जपण्यासाठी तिला वाईट न वाटावं म्हणून तो जे काही कस्टर्ड आहे ते गपगुमानं खात आहेस. पण हे पाहून असंच लीलासाठी तू एवढ्या सर्व गोष्टी इथे करतोस ह्यातच मला आनंद आहे असं इथे त्या बोलत असतात. त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलून दाखवल्याच्या नंतर जो काही एजे आहे, एजे मात्र खूपच जास्त खुश झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की आता त्याने हा जो काही इथे प्लॅन बनवलेला असतो, प्लॅन बनवल्याच्या नंतर आता तो लीलाला खूप छान असं सरप्राईजसुद्धा देणार असतो, जसं तिच्या स्वप्नामध्ये असतं तसं. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, एजे लवकरच बाहेर निघून गेलेला असतो. लीलासाठी त्याने एक छान असा एक ड्रेस ठेवलेला असतो, एक नोट लिहून ठेवलेली असते, लीला हा ड्रेस घाल आणि पटकन तू मी जिथे सांगतोय तिथे तू ये, मी रिक्षा पाठवलेली आहे, त्या रिक्षात बसून गपचूप तू ये असं इथे त्यांना सांगितलेलं असतं. त्याने ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता जो काही एजे आहे, एजे स्वतः पुढे निघून गेलेला असतो. तेव्हा लीलाला मात्र असं वाटत असतं एजेने माझ्यासाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत, म्हणजेच एजेनी मला कुठे बोलवलेलं आहे, कशासाठी बोलवलेलं आहे ही तर गोष्ट मला इथे सांगितलेली नाही, पण हा ड्रेस मात्र किती सुंदर आहे, बापरे अप्रतिम ड्रेस आहे हा, मला खरंच खूप आवडलेला आहे. लीला पटकन तयार होते, छान हलकासा मेकअप करते आणि त्याचबरोबर तो ड्रेस घालून खाली निघते. खाली निघल्याच्या नंतर जे काही सरस्वती आणि त्या सर्वजणी तिथे असतात, त्या सर्वजणी तिथे असताना आता इथे त्या विचारत असतात काय मग कुठे निघालेली आहेस, तेव्हा इथे ती बोलत असते नाही मलाच नाही माहिती मी कुठे चाललेली आहे, काय करायला चाललेली आहे, पण मला एजेनी रिक्षा पाठवलेली आहे आणि रिक्षात बसून पटकन बोलवलेलं आहे म्हणून मी तिकडे चाललेली आहे असं म्हणूनच आता इथे जे काही लीला आहे, लीला रिक्षात बसून जात असते. तेव्हा आता इकडे सरस्वती आणि तिची दुसरी बहीण जी आहे ती इथे बोलत असतात हे सर्व काय आहे म्हणजे एजंटनी आपल्याला काहीच कळू द्यायचं नाही असा इथे प्लॅन केलेला आहे का, पण हे सर्व अशा पद्धतीने नव्हतं व्हायला पाहिजे, हे कुठे जाणार आहेत ह्या गोष्टी आपल्याला इथे समजायला पाहिजे होत्या आणि ह्या जर गोष्टी आपल्याला नाही समजल्या तर आपण त्यांचा प्लॅन कशा पद्धतीने इथे कॅन्सल करू हे सुद्धा इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं. आता ह्या सर्व गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असताना मात्र प्रेक्षकांनो आता सर्वात महत्त्वाची एकच गोष्ट इथे झालेली असते आणि ती सर्वात महत्त्वाची एकच गोष्ट झाल्याच्या नंतर मात्र इथे ती खूपच जास्त खुशसुद्धा झालेली असते, कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एजे आहे एजे मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की इथे इथे आता हे सर्व काही या पद्धतीने झाल्याच्यानंतर त्याला खूपच जास्त इथे टेन्शनसुद्धा आलेलं असतं आणि त्याचबरोबर इथे आता हे सर्व काही टेन्शन आल्याच्यानंतर एक गोष्ट इथे होत असते. आणि आता प्रेक्षकांनो, जेव्हा इथे जी काही लीला आहे, लीला एका ठिकाणी जाऊन पोहोचते आणि त्या ठिकाणी मात्र आता इथे आणि त्याचबरोबर इथे आता प्रेक्षकांनो हे सर्व काही इथे ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर जी काही आणि आता इथे जो काही एजे आहे तो एजे इथे जो काही हा आहे आपला स्टेशनला तिला बोलावून घेतो आणि लोकल ट्रेनमध्ये चढतो. आता खरं तरी ते लीलाने एक गोष्ट सांगितलेली असते की मला प्रपोज असा हवा आहे की माझ्या नवऱ्यानं मला एक गोष्ट इथे करायला पाहिजे, ते म्हणजेच की लोकल ट्रेनमध्ये चढून लेडीज डब्यामध्ये चढून इथे मला प्रपोज करायला पाहिजे. तिथे जे गेल्याच्यानंतर सगळ्या बायका ज्या आहेत त्या खूप जास्त काव काव कुरकुर करत असतात आणि तेव्हा एजे जो आहे एजे ह्या सर्व गोष्टी इथे त्यांना सांगण्याचं काम करत असतो आणि एजेनी ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र त्या बायकासुद्धा आता इथे रेडी होतात एजेला मदत करण्यासाठी आणि त्या बायका इथे एजेला मदत करण्यासाठी तयार झाल्याच्यानंतर आता इथे प्रेक्षकांनो जी काही आपली ही आहे लीला आहे, लीला मात्र इथे खूपच जास्त खुश झालेली असते, जेणेकरून जो काही एजे आहे एजे मात्र तिला ह्या पद्धतीने इथे प्रपोज करताना सुद्धा आपल्याला दिसणार आहे. तर आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो आता इथे एजे लोकल ट्रेनमध्ये तर चढलेलाच असतो, पण त्याहीपेक्षा इथे आता जी काही काश्मीरची ट्रिप आहे ती मात्र खूपच सुंदर अशी होणार असते. कारण आता इथे जो काही आपला एजे आहे, एजे मात्र इथे आता जी काही ही आहे आपली लीला आहे, लीलाला मात्र इथे तो काश्मीरला घेऊन जाणार असतो आणि तिथे गेल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे, एजे मात्र तिला तिथे नेऊन प्रपोज करणार असतो. तर हा एजेचा भन्नाट असा प्लॅन जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा Navari mile hitralala ह्या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.